नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? थंबनेलवरून आयडिया आलीच असेल. येस, तर या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांना खूप साऱ्या गोष्टी वेगळ्या ज्या आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेल्या नाही आहेत त्या पाहता येतील. आज मला म्हणजे मनापासून वाटलं की ह्या टॉपिकवर बोलावं म्हणून, कारण बऱ्याच लोकांचं होतं की आल्यापासून फक्त शॉपिंगच करतेस, इतर आणखीन गोष्टीसुद्धा दाखवत जा म्हणून. आणि खरंच मला मनापासून आजचा हा व्हिडिओ करायचा होता. पटापट घरची कामं आवरलेली आहेत आणि तुमच्याबरोबर मनमोकळ्या गप्पा मारणार आहे. आपल्या आयुष्यात ना आपण खूप साऱ्या गोष्टी विकत घेतो किंवा आपल्याला विकत घेता येतात, पण आपली हेल्थ आपल्याला विकत घेता येते का? तर नाही, ती स्वतःला कमवावी लागते. आपण नेहमी ना गप्पा टप्पा करतो तेव्हा म्हणतो की मी ही गोष्ट कमवलेली आहे, घर, गाडी, बंगला, एखादं ठिकाणसुद्धा आपण फिरून आलेलो असतो जे आपल्या आवडीचं असेल ते, पण कधी असं म्हणत नाही की मी माझ्या आयुष्यात माझी हेल्थ कमवलेली आहे. आणि आजकाल इतकं धावपळीचं जग आहे आणि इतक्या गोष्टी चालू असतात ना, सगळ्या गोष्टी आपण करतो पण आपण आपल्या हेल्थकडं ना खूप कमी लक्ष देतो. जी महत्त्वाची गोष्ट आहे त्याच्याकडे आपण कमी लक्ष देत असतो. त्यामुळे मी आता असं ठरवलेलं आहे की जेवढा वेळ मिळेल ना, जेवढं शक्य असेल थोडा का असेना वेळ काढून हेल्थकडे लक्ष द्यायलाच पाहिजे. शॉपिंग, खाणं पिणं, मजा मस्ती, धमाल, फिरणं याच्या व्यतिरिक्त मी माझ्या हेल्थची काळजीसुद्धा घेत असते आणि त्यासाठी खूप साऱ्या गोष्टी मी करते. आणि खूप दिवसांपासून याच्यावर व्हिडिओ बनवायचा होता. मी जेव्हा इथं मूव्ह झाले ना तेव्हा माझी एक छान मैत्रीण झाली आणि तिच्याकडून मला ना the art of लिव्हिंगचा हॅपीनेस प्रोग्राम जो असतो ना त्याच्याबद्दल कळालं. मी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं आणि म्हटलं चला बघूयात काय आहे हे, कारण याच्या आधी मी जिमसुद्धा करायची, लाफ्टर क्लबला सुद्धा जायची, तो एक्सपिरियन्स पण खूप छान होता. पण the art of लिव्हिंगचा जो हॅपीनेस प्रोग्राम होता ना याच्याबद्दल मला फारशी काही माहिती नव्हती आणि तो कोर्स केल्यानंतर मला खरंच खूप छान वाटलं. त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्याचा एक्सपिरियन्स अमेझिंग होता. त्याच्यामध्ये योग, मेडिटेशन आणि प्राणायाम वगैरे शिकवलं जायचं. त्याचबरोबर ब्रीदिंग टेक्निक जी खूप महत्त्वाची असते, श्वास, हा कोर्स मी केला ना, शेवटच्या दिवशी विचारलं होतं की पूनम म्हणजे तुला कसा वाटला हा प्रोग्राम? पहिलं माझं असं होतं की बापरे, श्वास फ्रीमध्ये मिळतो ना त्यामुळे आपल्याला त्याची किंमत नसते, पण तीच गोष्ट आपल्याला जीवन जगण्यासाठी किती महत्त्वाची असते ही त्या प्रोग्राममधून मला कळाली. ही गोष्ट आपल्याला माहितीच असते पण आपण त्याकडे फारसं लक्ष देत नाही. दर्शन क्रिया त्यांनी खूप छान शिकवली होती आणि माझा एक्सपिरियन्स अमेझिंग होता. आणि तेव्हापासून मला जेव्हा जेव्हा शक्य होतं ना तेव्हा तेव्हा मी अशा प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट करत असते आणि घरी म्हणाल जेव्हा वेळ मिळेल तेव्हा सुद्धा मी सुदर्शन क्रिया करत असते. बर्थडेचा आत्ताच रिसेंटली व्हिडिओ टाकला होता आणि त्यात कमेंटही आली होती की पूनम तू यू एसमध्ये असताना रेग्युलर तुझे व्हिडिओ यायचे म्हणून, आणि आता खूप कमी येतात इथं आल्यापासून.
सो काय होते माहिती आहे का, एक तर शिफ्टिंगमध्ये वेळ वगैरे गेला होता, शॉपिंग, घर सजवण्यात किंवा घरातल्या भरपूर गोष्टी. तर हीच कारणं आहेत की मी माझ्या हेल्थकडे पण लक्ष देत असते, मुलांकडे पण लक्ष द्यावं लागतं. आणि जेव्हा आपण एक्सरसाइज किंवा असे मेडिटेशन वगैरे सगळ्या गोष्टी करतो ना, तेव्हा प्रॉपर हंड्रेड पर्सेंट त्या गोष्टींना द्यावं लागतं. तो तीन तासाचा असतो आणि त्याच्यामध्ये म्हणजे शांतीने ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागत होत्या. व्हिडिओ करत ह्या गोष्टी शक्य होत नाहीत एक्सरसाइजच्या. कितीही म्हटलं ना तरी कॅमेरा घ्या, डिस्ट्रॅक्ट होऊन जातं आणि मला तसं काहीच करायचं नव्हतं. आपण एक गोष्ट करतो ना ती प्रॉपर आणि व्यवस्थित करायची होती, म्हणून याच्यावर फारसे व्हिडिओ नाही आहेत. गोव्याहून जेव्हा जाऊन आलो ना त्यानंतर माझी जी मैत्रीण आहे मृणालताई म्हणून, म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंगची ती टीचर आहे आणि छान मैत्रिणी झालेली आहे. तिचा मला कॉल आला की पूनम आपल्याला पुन्हा एकदा हॅपीनेस प्रोग्राम ठेवायचा आहे. अधूनमधून हे प्रोग्राम होत असतात. सहा दिवसांचा तो होता आणि त्यांचा जो हॉल होता ना तिथं काहीतरी असा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे वेळेचा वगैरे, त्यामुळे त्यांना जागा हवी होती. आणि मी म्हणाले काही हरकत नाही, तुम्ही आता तर ऑर्गनाईज केलेलाच आहे सहा दिवसांचा प्रोग्राम, आपल्या टेरेसवर करा म्हणून. आणि त्याची टायमिंग तीन तासाची असते, म्हणजे सकाळी सहा ते नऊ अशी ती टायमिंग होती. आणि आपल्या टेरेसवर असल्यामुळं टेरेस झाडून घेणं, धुवून वगैरे घेणं, आणि सकाळी सहाला असल्यामुळं मला पाचला उठून सगळं आवरावं लागत होतं. त्यामुळं यामध्ये खूप वेळ जातो. आणि नऊपर्यंत कार्य म्हणजे नऊपर्यंत हा प्रोग्राम असला तरी जाऊपर्यंत साडेनऊ वगैरे व्हायचे आणि त्यानंतर डेली आपलं रुटीन सुरू व्हायचं. त्यामुळं इतक्या सगळ्या गोष्टी होत असतात ना, त्यामुळं सारखे व्हिडिओ करणं, अपलोड करणं हे खरंच मला जमत नाही आहे.
तुम्हा सर्वांना पाहता यावं म्हणून एक छोटीशी क्लिप मी इथं ॲड करते आहे. सुदर्शन क्रिया आहे ना, तो सहा दिवसांचा प्रोग्राम आहे आणि आम्ही तो टेरेसवर आयोजित केला होता. खूप मजा आली, खूप छान वाटलं, भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या. पावसाळ्याचे दिवस आहेत आणि थोडा पाऊस पडल्यामुळं आम्ही असं खाली आलेलो आहोत आणि हॉलमध्ये बसलो आहे.
प्रत्येक वेळचा एक्सपिरियन्स खूप अमेझिंगच असतो. आणि प्रत्येक म्हणजे रविवारी आम्ही जे आर्ट ऑफ लिव्हिंगचा आमचा ग्रुप आहे ना, ते सुदर्शन क्रिया आम्ही रविवारचं करत असतो. सकाळी छान वेळ मिळतो, सुट्टी असते, मुलं निवांत झोपलेली असतात, त्यावेळेत मी सकाळी जाऊनसुद्धा येते. आणि शनिवारचं म्हणाल, जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी सेवासुद्धा करत असते. हा हॅपीनेस प्रोग्राम मला इतका आवडला ना, मुलांची जेव्हा उन्हाळ्याची सुट्टी होती ना तेव्हा मी ओमकारला उत्कर्ष योगामध्ये घातलं होतं आणि पूर्वाला मेधा योगामध्ये. मुलांचं पण कसं असतं माहिती आहे काय, सुट्टीच्या दिवसात त्यांना सुद्धा काही एंटरटेनमेंट लागत असतं. आणि मला असं वाटलं की त्यांना एखाद्या समर कॅम्पला वगैरे घालण्यापेक्षा ओमकारला अशा गोष्टींमध्ये घाला. ओमकारनं खूप एन्जॉय केला, छान छान गोष्टी सांगितल्या गेल्या, योगा शिकवला गेला त्यांना आणि मेडिटेशन वगैरे. कारण आजकाल मुलंसुद्धा काय होतं की भरपूर टी व्ही वगैरे बघतात, आयपॅड बघतात, हायपर होतात, कॉन्सन्ट्रेशन त्यांचं प्रॉपर नसतं, चिडचिड व्हायला लागते. तर मला वाटलं की ओमकारनं सुद्धा करायला हवा. मी त्याला समर कॅम्पला न घालता हा छोटासा एक प्रोग्राम होता ना लहान मुलांसाठीचा, त्याच्यामध्ये घातला होता. खूप छान वाटलं त्याला. आणि पूर्वानं मेधा योगा
या प्रोग्राममध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि तिला आधीपासून ह्या सगळ्या गोष्टी आवडतात. रोज सकाळी ती पाचला उठते, पाच ते साडेपाच ती एक्सरसाइज करते, योगा करते किंवा मेधा योगामध्ये त्यांना ज्या काही गोष्टी शिकवलेल्या होत्या सुदर्शन क्रिया वगैरे, तर ती ते करत असते. तर आर्ट ऑफ लिव्हिंगचे असे वेगवेगळे प्रोग्राम आहेत लहान मुलांसाठी, टीनेजरसाठी आणि मोठ्यांसाठी. तर मी मुलांना सुद्धा अशा गोष्टीमध्ये पार्टिसिपेट करायला लावत असते. स्वतः मी पहिला त्या गोष्टी करून बघत असते. मला जेव्हा छान वाटतं किंवा मला म्हणजे वाटतं की येस, यातून काही गोष्टी घेण्यासारख्या आहेत आणि ह्या आपल्याला बेनिफिशियल ठरतील, त्या गोष्टी मी मुलांना करायला लावते आणि ते सुद्धा एन्जॉय करतात ना, हे बघून खूप आनंद होतो. मुलांचा जेव्हा बर्थडे असतो ना, त्यांना मी खूप छान गोष्ट शिकवते. नेहमीच घेण्याची सवय त्यांना लागू नये, देण्याची सवय सुद्धा असावी, म्हणून या बर्थडेला मुलांसाठी ना मी एक छान गोष्ट केली होती.
The art of लिव्हिंगचा ना एक सेवा प्रोग्राम आहे आणि एका ठिकाणी जाऊन मुलांना ना छान छान शिकवलं जातं, म्हणजे संस्कार वर्ग घेतला जातो. आज मी त्याच ठिकाणी चाललेले आहे. मुलांच्या बड्डेनिमित्त मी ना रिटर्न्स गिफ्ट घेतले होते आणि त्या मुलांनाही देता येईल आणि थोडासा खाऊही घेतला होता, राजगिऱ्याचे लाडू. हो, मुलांनाही या गोष्टी कळाव्यात, इतरांना मदतीची सवय असावी म्हणून मुद्दामच मी ओमकारला ना ही सगळी बॅग भरायला सांगितलेली आहे. आज पूर्वा घरी नाही आहे, शनिवारीसुद्धा तिची शाळा असते आणि फुल डे असल्यामुळं ती थकून येते, पण मला शॉपिंगला तिची नेहमीच मदत होत असते. आणि अशा चांगल्या गोष्टींची सवय, संस्कार आपल्या घरातूनच व्हायला हवेत असं मला नेहमी वाटतं. तर आम्ही पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागं तुम्हाला प्लेग्राऊंड दिसेल आणि त्याच्या पाठीमागं एक वस्ती दिसेल. प्लेग्राऊंडवर मुलं खेळत असतात आणि आम्ही आल्यानंतर ती मुलं जाऊन इतर मुलांनासुद्धा घेऊन येत असतात. त्यांना माहिती आहे प्रत्येक शनिवारी इथं संस्कार वर्ग असतो म्हणून, आणि चार ते पाचच्या दरम्यान इथं सगळे जमा होतात आणि संस्कार वर्ग घेतला जातो.
सबको खुश रखो. हाँ, तो रोज करेंगे.
माधवीजी म्हणून आहेत आणि त्या संस्कार वर्ग घेत असतात, पण आज त्यांचं काही काम असल्यामुळं त्या येऊ शकल्या नाहीत.
अभी क्या करते हैं, एक सर्कल बनाओ, एक एक करके सबको सर्कल बनाओ. हाथ है ना, याला ओंकार म्हणायला सांगितलं ना हा असं एक गोळा असं असं करून ओमकार.
तर आत्ता शाळा सुरू झालेल्या आहेत, त्यामुळं गिफ्टमध्ये मी ना आर्टिस्टा किट म्हणून असतं ते घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना बारा वॅक्स क्रेऑन असतात, त्यानंतर चार बॉल पेन्स आहेत कलरवाले, एक परमनंट मार्कर आहे, एक हायलायटर आहे आणि पंधरा मिनी स्केच पेन्स आहेत. तर मला हे छोटूसं गिफ्ट खूप छान वाटलं मुलांना द्यायला. तर नेहमी त्यांना गिफ्ट वाटले जात नाहीत, एज्युकेशनल आणि त्यांना ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या ओकेजनली अधूनमधून दिल्या जातात.
त्यांना रिटर्न गिफ्ट दिलेला आहे आणि ती व्हिडिओ क्लिप मला शूट करता आली नाही. सगळ्यांनी ओमकारला पूर्वाला हॅपी बर्थडे म्हटलंय आणि नेक्स्ट विकेंडला ना जेव्हा आम्ही इथं येऊ ते पूर्वा आणि ओमकारसाठी हॅपी बर्थडे ग्रीटिंग सुद्धा बनवणार आहेत. किती छान ना.
हे जायचंय का?
राजगिऱ्याचा लाडू आणलाय.
चलो ले लो बेटा, वेरी गुड. खाएंगे और नेक्स्ट टाइम अपने सिस्टर को भी लेके आओ. अजून कोणाला
ग्रुपवर टाकायला ना आम्ही एक फोटो इथं काढला आहे, त्यामुळं काय होतं इतर लोकांना करायच्या असतात ह्या गोष्टी पण माहिती नसतं, यामुळं बऱ्याच लोकांपर्यंत ही गोष्ट पोहोचते.
छोटंसं गिफ्ट असतं पण मुलं इतकी खुश होतात आणि चार गोष्टी चांगल्या शिकायला मिळतात.
इथं जवळपास वीस ते पंचवीस मुलं या संस्कार वर्गासाठी येत असतात आणि त्यांना खूप छान छान गोष्टी शिकायला मिळतात.
तर आम्ही इथून ना सत्संगला जाऊ. तर एक तासभर इथं टाइम स्पेंड केलाय आणि तिथं एक तासभर मग घरी. Bye bye bye.
तर इथून जवळच ना प्रत्येक शनिवारी सत्संग असतं आणि तिथंही सगळी लोकं एकत्र येतात आणि भजन वगैरे म्हणतात, खूप छान वाटतं. तुम्हालाही या सत्संगला यायचं असेल किंवा अशा गोष्टी जॉईन करायच्या असतील तर नक्की कमेंट्स करा. मुलांसाठी खाऊ घेऊन गेलो होतो आणि त्यातले दोन पॅकेट उरले होते, तर इथंही सगळी आलेली आहेत. आत्ता छान भजन झालं आणि सगळ्यांचं तोंड गोड होतंय, म्हणजे सगळ्यांना लाडू दिलेले आहेत.
हे भैया मी ओपन
स्पेशल एक तो डी एस एन हो रहा है हिंजेवाड़ी चौक में from twenty first twenty third. Avinash Thakur sir international teacher, उनके साथ में कश्मीर से स्पेशली वो आ रहे हैं।
आणि मुलांना सुद्धा आम्ही ना या सगळ्या छान छान गोष्टी शिकवत असतो, म्हणजे आत्तापासूनच शिकवल्या ना तर त्या छान रुजतात त्यांच्यामध्ये. आणि या सगळ्या गोष्टी मी जेव्हा करते ना तेव्हा घरचा सपोर्ट खूप लागतो आणि तो मला नेहमी मिळत असतो. या गोष्टी जेव्हा करतो ना तेव्हा मुलांवर कळत न कळत छान छान संस्कारसुद्धा घडत असतात. आणि आर्ट ऑफ लिव्हिंग ची जी टीचर आहे मृणालताई, माझी खूप छान मैत्रीण झालेली आहे आणि तिच्याबरोबर सुद्धा अधूनमधून ना आपण व्हिडिओ बनवत जाऊ. खूप छान छान गोष्टी तिच्याकडून मला शिकायला मिळाल्या. कधी जेव्हा वेळ मिळेल ना ह्या सगळ्या छान डीपली आणि छान पद्धतीने त्यांच्याकडून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला जाणून घेता येतील. सुदर्शन क्रिया कसं तीन तासाचं असतं आणि त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ प्रॉपर त्याचा करता येणार नाही त्याच्याबद्दल मी माहिती देऊ शकते, पण नक्की नक्की तुम्ही हा करून बघा, खरंच खूप छान आहे. तर या सुदर्शन क्रियामुळे ना माझ्या आयुष्यात खरंच खूप छान फरक पडलेला आहे. म्हणजे छान झोप लागते, माइंड फोकस होतं, कॉन्सन्ट्रेशन वाढतं, त्याच्यानंतर रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा वाढते या सगळ्या गोष्टींमुळं. आणि जेव्हा म्हणजे आम्ही बाहेर फिरायला वगैरे जातो ना, एक छान स्टॅमिना अंगामध्ये असतो, लगेच थकायला होतं असं होत नाही, कारण छान एक्सरसाइज झालेली असते या सगळ्या गोष्टींमुळं. सो भरपूर भरपूर याचे बेनिफिट आहेत. माझा एक वेगळा असा छान ग्रुप बनलेला आहे. लवकरच तुम्हा सर्वांना अधूनमधून त्या मैत्रिणी वगैरे सुद्धा पाहता येतीलच. प्रत्येकाकडून ना काही ना काही शिकण्यासारखं असतं आणि चांगल्या चांगल्या गोष्टी शिकायला ऐकायला मला नेहमीच आवडतात. The art of लिव्हिंगचा हॅपीनेस प्रोग्राम किंवा त्यांचे वेगवेगळे प्रोग्राम्स आहेत ना, खूप साऱ्या लोकांनी केलेले आहेत. तुमच्यापैकी सुद्धा काही लोकांनी केले असतील तर कमेंट करून तुमचा पण एक्सपिरियन्स नक्की शेअर करू शकता. शॉपिंग, खाणं पिणं, पार्टी या व्यतिरिक्त सुद्धा खूप छान छान गोष्टी मी करत असते. अधूनमधून अन्नदान सुद्धा आम्ही करत असतो. खूप सारे शॉपिंगचे व्हिडिओ वगैरे पाहिलेलेच आहात आणि आता म्हणाल तर वेगवेगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला छान छान गोष्टी पाहता येणार आहेत. I hope नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ सुद्धा तुम्हा सर्वांना नक्कीच आवडला असेल. Thanks for watching. Bye bye.